भाजपा सरकारमध्ये कायदे सुरक्षा आणि नियम धाब्यावर बसवले जात असल्याचे वेळोवेळी दिसून येत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओत नेत्याने सहाय्यक निरीक्षकाला वर्दी उतरवण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. मध्य प्रदेशातील सिंगरौली येथे कायद्यासाठी काम करण्यापेक्षा नेत्यांचीच दादागिरी असल्याचे दृश्य दिसत आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.